नमस्कार, योगिनीज ब्युटिफुल वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत आहे. आज आहे श्री दत्तजयंती. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांपर्यंत श्री दत्तजयंती या दिवसाचं महत्त्व सांगणार आहे. तर त्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती. श्री दत्तजयंती. उपनिषदात म्हटले आहे, मातृवान पितृवान आचार्यवान पुरुषो वेद. ज्याला योग्य आईबाप आणि गुरु मिळतात त्यालाच श्रेष्ठ ज्ञान प्राप्त होते. हे सद्भाग्य फारच थोड्या लोकांना लाभते. अशांपैकी एक म्हणजे भगवान दत्तात्रेय. अत्री ऋषी व महासती अनसूया यांचे ते पुत्र. अत्री म्हणजे त्रिगुणातीत आणि अनसूया म्हणजे असूयारहित. सत्व, रज व तम या तीन गुणात रममाण न होता तिन्ही गुणांना जो स्वेच्छेने खेळवू शकतो तो अत्री, आणि स्त्री सुलभ असूयेला जिने स्वतःच्या जीवनात प्रवेशच दिलेला नाही अशा प्रकारचा जिवंत मनमोकळेपणा म्हणजे अनसूया. अशा आईबापांच्या कुशीतच दत्तासारखा तेजस्वी पुत्र अवतरतो. पुराणात कथा आहे, ब्रह्मा, विष्णू, महेश हे महासती अनसूयेच्या सतीत्वाची कसोटी पाहायला अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यांनी अनसूयेला विवस्त्र होऊन भिक्षा वाढायला सांगितले. पतिव्रता स्त्रीला हे फार कठीण होते आणि भिक्षा दिली नाही तर अतिथी सत्कारात उणेपणा राहिला असता. महासती अनसूयेने स्वतःचे तप व सतीत्वाचा प्रभाव यांच्या बळावर तीनही देवांना लहान बालके बनवली आणि त्या अडचणीतून मार्ग काढला. देव लज्जित झाले. देवपत्न्यांच्या विनवणीवरून अनसूयेने त्यांचे पती त्यांना मूळ स्वरूपात परत केले. जाता जाता देवांनी आशीर्वाद दिला की तू आम्हाला बालस्वरूप the less, तू आमची आई बनलीस. आता आम्ही तिघेही संयुक्तरित्या तुझ्या कुशीत जन्म घेऊ. देवांच्या या आशीर्वादाने त्यांच्या संयुक्त अंशरूपात जन्मलेले बालक म्हणजेच दत्त. उपरोक्त प्रसंगातील पौराणिकता वजा केली तर ब्रह्मा, विष्णू व महेश यांच्यासारख्या तीन प्रभावी शक्ती बालसहज कुतूहलाने अत्री व अनसूयेच्या आश्रमात चालत असलेली अविरत कर्मयोगाची धारा पाहण्यासाठी आल्या होत्या. अनसूयेने अतिशय मोकळ्या मनाने त्यांना आश्रमाची कार्यपरंपरा दाखविली. ते सर्व पाहून आश्चर्यचकित व प्रभावित झालेल्या देवांनी तेथेच राहायचे निश्चित केले. हेच कार्य महान आहे व स्वतःच्या शक्तीचा अंश ह्याच्यातच खर्च केला पाहिजे असे त्यांना वाटले.
त्यांच्या या भावनांचे जिवंत स्वरूप म्हणजे दत्त. शिवाय ह्याप्रमाणे समाजात प्रभुकार्य करू इच्छिणाऱ्याला समाजाच्या संपूर्ण परिस्थितीचे किंवा समस्यांचे स्पष्ट ज्ञान असले पाहिजे. त्याच्या दृष्टीने काहीही लपलेले असता कामा नये. ईशकृपेने प्राप्त झालेल्या या बालकाला अत्री ऋषींनी प्रभुकार्यार्थ अर्पण केले. सांस्कृतिक कार्याला दिलेले म्हणून त्यांचे नाव दत्त पडले. अत्रीचा पुत्र म्हणून तो आत्रेय. हे दोन्ही शब्द जोडून त्याला दत्तात्रेय म्हणू लागले. दत्ताचे स्वरूप संस्कृतीच्या महान कार्याचे प्रतीक आहे. कोणत्याही महान कार्याला साकार करण्याची तळमळीची इच्छा बाळगणाऱ्या कर्मवीराजवळ ब्रह्मा, विष्णू व महेश यांची सर्जक, पोषक तशीच संहारक प्रतिभा असली पाहिजे. नित्य नूतन शक्ती, संपत्ती किंवा सद्विचार यांचा अविरत प्रवाह कार्यात वाहत राहिला नाही तर कार्याचे उत्कृष्ट सर्जन झाले असे मानले जात नाही. नवे नवे विचार आणि प्रेरणा देण्याची तसेच नवे नवे प्रयोग करण्याची आगळी सर्जक प्रतिभा कार्यप्रमुखाजवळ असली पाहिजे. त्याचप्रमाणे कार्याचे नित्य पोषण होत राहावे यासाठी कार्यरत झालेल्या लोकांवर प्रेमाची पकड बसवणाऱ्या विष्णूंचा प्रेमप्रवाह देखील त्याच्याजवळ वाहता असला पाहिजे. विसर्जन व सर्जन मिळूनच श्रेष्ठ नवसर्जन होते. या दृष्टीने पाहता शंकरांची संहारक शक्ती देखील त्याने आत्मसात केली पाहिजे. सद्विचारांचे सर्जन, सद्वृत्तीचे पोषण आणि दुर्गुण, दुर्वृत्ती व दुर्विचार यांचा संहार करण्याची त्रिमुखी प्रतिभा ज्याच्याकडे असते तोच महान कार्याचा प्रवर्तक बनू शकतो. दत्तात्रेयाच्या हातात कमंडलू, माळा, शंख, चक्र, त्रिशूळ व डमरू आहेत. ही सहा प्रतीके देखील विशिष्ट अर्थांची सूचक आहेत. कमंडलू व माळा ब्रह्मांची आहे, शंख व चक्र विष्णूंचे आहेत, तर त्रिशूळ व डमरू भगवान शंकरांचे आहेत. ब्रह्मा हा निर्माता देव आहे. त्याच्या हातात कमंडलू व माळ आहे. कमंडलूमध्ये पाणी असते. पाणी म्हणजे जीवन. अशा दृष्टीने पाहता आपले प्रत्येक सर्जन प्राणवान झाले पाहिजे. मग ते मानव सर्जन असो, शिल्पसर्जन असो, चित्रकला असो, नृत्यकला असो, संगीत गायन असो किंवा साहित्यकृती असो. कोणतीही निर्मिती प्राणवान केव्हा होते? जेव्हा तिच्या पाठीमागे भक्ती असते. तेव्हा माळ हे भक्तीचे प्रतीक आहे. कोणतीही कला भगवंताच्या चरणावर अर्पण झाली की तिचा रंगच बदलून जातो. तिची प्रतिमा सोळा कलांनी फुलून उठते. कदाचित हीच गोष्ट लक्षात ठेवून भारतातील सर्वच कला मंदिरात म्हणजे भगवंताच्या चरणकमलाजवळ विकास पावलेले आहेत. तुम्हाला भारतातील उत्कृष्ट शिल्पकला, चित्रकला, नृत्यकला किंवा संगीत प्रवीणता पाहायची असेल तर भारतातील मंदिरांची मुलाखत घ्यावी लागेल. विष्णू ही पोषण करणारी पालक देवता आहे. तिच्या हातात शंख व चक्र आहेत. शंख ध्वनिप्रेरक आहे आणि चक्र गतिसूचक आहे. कार्याचे पालन करू करू इच्छिणारा कार्यप्रमुख समग्र कार्यक्षेत्रात चक्राप्रमाणे फिरता असला पाहिजे. असाच शंखाप्रमाणे तेजस्वी विचारांचा उद्घोष करून त्याने अन्य कार्यकर्त्यांचा उत्साह वाढविला पाहिजे. शंकर हा संहारक देव आहे. त्याच्या हातात त्रिशूळ व डमरू आहे. त्रिशूळ हे संहाराचे प्रतीक आहे तर डमरू हे संगीताचे प्रतीक आहे. संहार व संगीत स्वतःबरोबर बाळगणारा हा देव महादेव गणला जातो. संहार किंवा मृत्यू ही काही भयंकर घटना नाही हे समजण्यासाठी भगवान शंकर स्मशानात राहतात. मृत्यू म्हणजे जीवाचे शिवाला भेटायला जाणे. भगवान शंकर डमरू हातात घेऊन संगीतासह सहर्ष सर्वांचे स्वागत करण्यासाठी उभे असतात. विसर्जन एक महान संस्था आहे. तिचे कार्य देखील महान आहे. जुने जाणे व नवे निर्माण होणे हीच संसारात असलेली प्रवाह नित्यता आहे. अशा प्रकारची आगळी प्रतिभा असलेल्या दत्तांनी स्वतःच्या जीवनात अनेक लोकांना गुरु समजून त्यांचे गुण घेतले आहेत. ही त्यांची अतुलनीय नम्रता आहे. स्वमताग्रहाऐवजी गुणग्राही बनलेला माणूस अनेक लोकांच्या अनुभवांना आत्मसात करून महान कार्य उभे करू शकतो, हे दत्त आपल्या आचरणाने समजावत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण की ज्यावेळी मी जेव्हा कोणता नवीन व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेन त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. सर्व रसिक प्रेक्षकांना श्री दत्त जयंतीनिमित्त मंगलमय हार्दिक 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 शुभेच्छा. धन्यवाद.